नमस्कार, TV next मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी श्रीधर कुलकर्णी. आषाढी वारी एकादशीच्या पार्श्वभूमीवर आज आपण करवीर तालुक्यातील प्रतिपंढरपूर म्हणून समजल्या जाणाऱ्या नंदवाळ इथं आलेलो आहोत. आषाढी वारीची तयारी कशा पद्धतीने चालते आणि या मंदिराची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. पंढरपूर, विठोबा, विठ्ठल अशी अनेक नावं आहेत. या नंदवाळ येथील विठ्ठल मंदिराचा प्राचीन इतिहास अतिशय चांगला आहे आणि या मंदिराविषयी आपण आज स्थानिक देवस्थानच्या विश्वस्ताकडून, इथल्या सदस्याकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सर?
ज्योती बळवंत पाटील.
हां, या विठ्ठल मंदिरामध्ये आपण दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त सर्व भाविक जमतात, तर या मंदिराची नेमकी काय स्थिती आहे, व्याख्या आहे?
तसं बघितलं तर पंढरपूर आणि नंदवाळ ह्यामधला बराचसाच फरक आहे.
हां हां,
कारण 28 युगे पंढरपूर आणि 32 युगे नंदापूर असंही करवीर ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे.
बरं
आणि त्याप्रमाणे पंढरपूरमध्ये जशी देवांचं सगळं महत्त्व आहे, तसं इथं पण गाईमाळ म्हणून कृष्णाचा डोह पण आहे, भीमाशंकर आहे आणि भीमाशंकरची गुप्त नदी म्हणून भीमा नदी असा पण त्याचा उल्लेख पूर्वीपासून आलेला आहे.
बरं बरं बरं.
याला महत्त्व भरपूर आहे. निजस्थान म्हटलं तर काय अवघड होत नाही, म्हणजे निजस्थान म्हटलं तरी पण चालेल.
विठ्ठलाची सेवा हे पुंडलिक करत होते, मग त्यांना आशीर्वाद देण्यासाठी विठ्ठलाचं इथं आगमन झालं आणि त्यांनी इथे वास्तव्य केलं. मग याविषयी तुम्ही काय सांगाल?
कसं लोपामुद्रा आणि अगस्त्य ऋषी हे दोन असे बीडातलं कल्लेश्वर मंदिर, तिथून ज्योतिबा मंदिर, तिथून महालक्ष्मी मंदिर, कत्यानी मार्गे इकडं ते दोन इथं आले, इथं वास्तव्य केलं.
बरं, हां, बरं,
आणि वास्तव्य करत असताना इथंही मंदिर उभं राहिलं.
हां.
त्याचबरोबर पुंडलिकाचं मंदिर बी आमच्या इथं तसं आहेच.
मग भीमाशंकरचं मंदिर किती आहे लांब इथून?
भीमाशंकरचं मंदिर इथनं एक अर्धा एक किलोमीटर आहे.
जवळ. मग तिथे भीमान याचा उगम झाला असं म्हणतात, ते गुप्त रूपात आहे
हां, भीमा नदीचा उगम ते गुप्त रूपात आहे, हे आख्यायिका आहेच पहिल्यापासूनच आहे.
अशी आख्यायिका आहे. बरोबर आहे. साधारण आषाढी एकादशीला इथे किती वारकरी येतात?
आता साधारणतः 5 ते 6 लाख भाविक इथं दर्शन घेऊन जात असतात.
मग साधारण या आषाढी एकादशीनिमित्त मंदिर व्यवस्थापनातर्फे काय कोणते कार्यक्रम असतात?
मंदिर व्यवस्थापन देवसभर भजन कीर्तन हे असतंच.
हां
त्याबरोबर मंदिर व्यवस्थापन आणि ग्रामपंचायत अधिक प्रशासन यांच्या संयुक्तानं यात्रेकरूंची व्यवस्था ही सगळी पार केलेली आहे.
हां,
2 मिटिंगा घेऊन प्रशासन, ग्रामपंचायत आणि मंदिर व्यवस्थापन यांच्यामध्ये सगळी हे लावलेलं आहे सेटिंग सगळं यात्रेकरूंना जेणेकरून लवकर दर्शन व्हावं असं सगळं केलेलं आहे.
बरोबर, हां. बरोबर. आषाढी एकादशीबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? आपलं नाव?
बापू पाटील.
हां, आषाढी एकादशी या पार्श्वभूमीवर बहुतेक असंख्य वारकरी इथं येतात. त्यांची सेवा या ठिकाणी कशा पद्धतीने केली जाते किंवा त्या व्यवस्था काय असते?
व्यवस्था सगळी ही जी आपले लोक आहेत व्यवस्थापक, ते सगळे करू शकतो.
हां, बरोबर. आणि नित्यनेमी तिथं भजन कधी होतं असतं?
नेहमी संध्याकाळी.
दररोज?
हां.
या ठिकाणी साधारण किती असे दररोज भजनाला येतात लोक?
तरी 50-50 तर लोक असतात.
बरं. याशिवाय अन्य काही प्रवचन, कीर्तन असे कार्यक्रम होतात?
तसे पण होतात.
होतात होतात.
तुम्ही काय सांगाल? तुमचं नाव काय सर?
शंकर भाऊ पाटील.
इथल्या देवळाची काय महती सांगू शकाल?
माहिती काय, इथं नित्यनियमाप्रमाणे आमचं भजन वगैरे असतेच.
बरोबर.
एकादशी दिवशी दिवसभर भरपूर असते. संध्याकाळी रात्री 12-1 वाजता आमची आरती होऊन त्याचे सांगता करतो आम्ही.
बरं. हां हां.
ज्योतिमामाने सांगितल्याप्रमाणे आपल्या गावाची आधी नंदापूर आणि मग पंढरपूर अशी ख्याती आहे. खूप तुम्ही जर फिरून इथून बघितलं तर ज्या पद्धतीनं पंढरीचं स्ट्रक्चर उभं आहे त्याच पद्धतीनं आपल्या इथं नंदवाळमध्ये आहे. मी तुम्ही एक एंट्री करत असताना गावाच्या लक्षात येईल की पुंडलिकाचं मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर केशवाची मूर्तीसुद्धा आहे.
बरं.
आत पांडुरंगाची मूर्ती, सत्यभामा आणि रुक्मिणी असं एकत्र असलेलं हे मंदिर, तिकडे गायमुख आणि त्या ठिकाणी असलेला श्रीकृष्णाचं मंदिर. एकंदरीत पार्श्वभूमी बघितली तर याला प्रतिपंढरपूर म्हणता येणार नाही, कारण आधी नंदापूरने मग पंढरपूर असलेली ही खाती जसे करवीर ग्रंथात पण आहे आणि खूप या पद्धतीचं इतिहास पण या गावाला आहे. त्याचं महत्त्व पण करवीर ग्रंथामध्ये नमूद केलेलं आहे. खरं तर 10 किलोमीटर नंदवाळ हे कोल्हापूरपासून महालक्ष्मीपासून असलेले हे गाव हे आपल्या पश्चिम महाराष्ट्रासाठी ज्यांना पंढरीला जाता येत नाही, म्हणजे ज्यांचं पाय दुखतात, ज्यांना वय झाले, अशी लोकं या नंदापूर नगरीला भेट देतात आणि दरवर्षी यात्रा मोठमोठ्यानं होऊ लागलेलं आहे. आज तुम्ही कोल्हापूरची जी दिंडी जी पुईखडीला रिंगण होतो, मला वाटतं वाखरीसारखा 1-1.5 लाख लोकांचा यावर्षी ringan sohala होईल अशी अपेक्षा आहे. तर या ठिकाणी आमच्या देवस्थान असेल, ग्रामपंचायत असेल, प्रशासनाने खूप चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचा प्रयत्न गेले महिनाभर मिटिंगच्या स्वरूपातून, चर्चेतून हा चालू आहे. फराळ, टाळ, मृदुंग आणि रातभर गजर असणारे ही नंदापूर नगरी खरं तर पश्चिम महाराष्ट्रातल्या भाविकांसाठी एक मोठं श्रद्धास्थान आहे. आणि गर्दी खेचती याचा अर्थच असा आहे की ज्या ठिकाणी उभा विठेवर आहे त्या ठिकाणी त्याची ताकद ह्या सगळ्या भक्तांना खेचते आणि एक क्षेत्र म्हणून याचा अजून खूप विकास व्हायला पाहिजे, विकास डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. पत्रकार बंधू असतील, काही मंडळींनी याला खूप मोठं स्वरूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ह्याच पद्धतीने हे प्रस्थ वाढावं, वारकऱ्यांच्यासाठी भाविकांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीने सोय व्हावी या ठिकाणी ही अपेक्षा करतो. रामकृष्ण हरी.
मी बबन पाटील, ग्रामपंचायत सदस्य तसंच देवस्थान कमिटीत सदस्य. पंचायतमार्फत आता गावातील पूर्ण गटरी रस्त्याची स्वच्छता दररोज जवळजवळ 2 महिने झालं आम्ही महिला पण ठेवलेल्या आहे स्वच्छतासाठी. तसंच मंदिरातली स्वच्छता तर अंतिम टप्प्यात आहे, कारण का शेवटच्या 2-3 दिवसात आता रविवारपासून शनिवारपासून गर्दी एवढी खूप वाढलेली आहे. आपल्याला इथं काम पण करता येईना झालं, एवढी गर्दी वाढलेली आहे. ग्रामपंचायत सदस्य या नात्याने जेवढी सेवा करता येईल तेवढी विनामूल्य सेवा करण्याचं भाग्य आम्हाला नंदवाळकरांना मिळालेलं आहे. एवढीच आम्ही सध्याच्या भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
भीमराव पाटील, विठ्ठल मंदिर देवस्थान समिती. आषाढी यात्रेसाठी येणाऱ्या आमच्या भागातून कोल्हापूर, कर्नाटक, गोवा, कोकणातून बरीच जी लोकं येतात, ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही व इथली ज्यांना अनुभव आलेला आहे देवाचा, ती लोकं सर्व या ठिकाणी येतात. सुरुवातीला 20 वर्ष 25 वर्षापूर्वी याचं प्रमाण कमी होतं. आत्ता जशी 25 वर्षापासून कोल्हापूरहून ज्ञानेश्वर पालखी सोहळा ज्या पद्धतीने पंढरपूरला ज्ञानेश्वरांची पालखी जाते, त्या पद्धतीने कोल्हापुरातून 11 किलोमीटर नंदवाळा पायदिंडी येते. त्यापासून मंदिराची माहिती जसा प्रसार होईल तशी येणाऱ्या भक्तांची संख्या वाढलेली आहे. तसेच पहिले सुरुवातीला एक 5-10 हजार लोकं होते, आता लाखोच्या संख्येनं पालखीबरोबर लोकं नंदवाळा पायदिंडीसाठी येतात. तसेच विठ्ठल मंदिर समितीमार्फत इथं दर्शन रांगा, पिण्याची पाण्याची सोय, स्वच्छता, संडास बाथरूम, बाकीचे सगळे ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाच्या मार्फत सहकार्यानं सगळ्या सोयीसुविधा भक्तांसाठी केलेल्या आहेत. तसेच त्या लोकांच्यासाठी आम्ही दर्शन व्यवस्थित व्हावं व कुणालाही त्रास होऊ नये यासाठी नीटनेटकं नियोजन करत आहोत. तर येणाऱ्या सर्व भाविकांचं आम्ही मंदिरामार्फत स्वागत करत आहे.
नमस्कार, माझं नाव संदीप रोमाले, देवस्थान समिती नंदवाळ. येणाऱ्या आषाढी यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी आमच्या देवस्थान समितीतर्फे पूर्ण अशी व्यवस्था केलेली आहे. येणाऱ्या दर्शन भाविकासाठी दर्शन रांगेची व्यवस्था केलेली आहे. तसेच पंधरवड्याच्या प्रत्येक एकादशीला येणाऱ्या भाविकासाठी येथे खिचडी प्रसाद दुपारी, तर चहाची व्यवस्था दिवसभर असते. संध्याकाळी वरीचा भात व असा प्रसाद वाटलेला असतो.
तरी यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांची व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. इथं कुठल्याही भाविकांना त्रास होणार नाही याची पूर्ण जबाबदारी देवस्थान समिती ग्रामपंचायतमार्फत घेण्यात आलेली आहे. तसेच दर्शन रांगेसाठी आमच्या मंदिरामध्ये जवळजवळ एक 5 ते 10 लाईन्या आतल्या आत भेटतात, झिगझॅग लाईन. तसेच षटकोनी शाळेजवळ 20-25 असे झिगझॅग लाईन केलेले आहेत. अशी पूर्ण तसेच विठ्ठल मंदिर किंवा ग्रामपंचायतमार्फत महिला स्वयंसेवका स्वच्छतेसाठी महिला तसेच स्वयंसेवक बोलवले आहेत दर्शन रांगेची व्यवस्था करण्यासाठी.
नंदवाळ येथील प्राचीन विठ्ठला मंदिरामध्ये आलेल्या भाविकांशी आपण त्यांची मतं जाणून घेऊया. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव चारुशिला सुरेश राऊत. आम्ही राजारामपुरी, कोल्हापूर, दहावी गल्ली, सख्या ग्रुपतर्फे आम्ही आलेलो आहे. नंदवाळचं दर्शन घ्यायची खूप इच्छा होती, पहिल्यांदाच आलो आहे. इतर वेळेस पण येतो आहे, सगळ्या ग्रुपमध्ये असतो आहे आम्ही, भजन कीर्तन वगैरे करतो आहे. आवडीनं सगळ्या मैत्रिणी ग्रुपने यायचं दर्शनाचा लाभ आत्ता मिळाला, असाच वरचेवर लाभ मिळावा दर्शनाचा. सगळ्यांना देवाला चांगली बुद्धी द्यावी, सगळ्यांना सुखी ठेवावं, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करणारा, सगळ्यांना दर्शनाची म्हणजे ओढ लावणारा हा पांडुरंग सर्वांच्या वतीनं त्याला आमचे कोटी कोटी प्रणाम. दरवर्षी भजन घरी घरगुती भजन करतो. भजनी मंडळाची खूप इच्छा आहे मोठं भजन व्हावं आमच्याशी. पांडुरंगानं आम्हाला आशीर्वाद द्यावा, त्याचे गुणगान गाण्याची आम्हाला वरचीवर संधी मिळावी, एवढीच आमची त्याच्या चरणी प्रार्थना आहे. आणि सगळ्यांना सुखी ठेवावं. काय चूक झाली असेल तर आम्हाला माफ करावी.
तुम्ही काय सांगा?
काही नाही, विठ्ठलानी असंच दरवर्षी आम्हाला दर्शनानं बोलवावं हीच अपेक्षा.
बोला.
विठ्ठलाने आम्हाला दरवर्षी बोलवावं हीच आमची इच्छा आहे.
पंढरीला वारीला जायची इच्छा फार आहे, पांडुरंगानं घडवून आणावी.
मी पंढरीची वारी पण केले आणि इथं पण आले कोल्हापुरातून. हे झालं
चालत पायी वारी केले.
माझी इच्छा आहे.
दरवर्षी तुम्ही पंढरपूरला जाता?
आणि दरवर्षी जाते पंढरपूरला, त्यामुळे ह्या वेळेला जाता येत नाही म्हणून आम्ही इकडं आलो.
पंढरपूरची वारी केली आहे कधी?
अजून तरी झालेली नाही आहे. माझी इच्छा आहे ते पांडुरंगाने करून घ्यावी.
आम्ही तेच म्हणतो, आम्ही आज सकाळपासून पांडुरंगाला साकडं घातलेलं की आम्हाला तुला बघायची इच्छा आहे खूप, आता तूच दर्शन घडवायचं आमचं, आणि त्यांना आमचं दर्शन घडवलं, त्याबद्दल आम्ही त्याचे आभार कोटी कोटी आभार मानतो.
नमस्कार, माझं नाव मंगल संजय टोमके, राहणार पट्टणकडोली. मलासुद्धा आध्यात्मिक मार्गातले जवळजवळ 20 ते 25 वर्षे माझ्या आयुष्यातलं आध्यात्मिक मार्गात केलेलं आहे आणि जास्तीत जास्त असं आम्हाला पंढरीच्या वारीला जायची खूप खूप इच्छा असते, पण काही कारणास्तव आम्ही पंढरीच्या वारी पण जाऊ शकत नाही. पण तेच पंढरपूरचे जे प्रति पंढरपूर म्हणून जे नंदवाळ म्हणून जे आज हे प्रख्यात आहे त्याच्या दर्शनासाठी आम्ही खूप तळमळत असतो आहे. आणि आषाढी एकादशीच्या वेळ आलं की आम्हाला दर्शन व्यवस्थित मिळत नाही, 4-4 5-5 तास म्हणजे वेटिंग करावं लागतं, तरीसुद्धा मिळत नाही. म्हणून आम्ही वेळेत वेळ काढून आम्ही आधीमध्ये असं ज्यावेळेला आपल्याला वेळ मिळतो की तिथं जाऊन भगवंताचं नामस्मरण करता यावं, वाचन करता यावं किंवा मनोहार बघून डोळ्याला भरून असं प्रेम मिळावं किंवा मन भरून आपलं दर्शन भगवंताचं व्हावं म्हणून आम्ही अधनंमधनं आमच्या शेजारच्या अशा फॅमिली मेंबरना घेऊन मी इथंपर्यंत येत असतोय आणि दर्शन घेऊन इथूनच आम्ही पांडुरंगांना नमस्कार करतोय की आमच्यातून एक वेळात थोडीशी, लई नाही, अगदी 5 किलोमीटरची तरी पायीवारी व्हावी अशी खरोखर मनापासून खूप इच्छा आहे. आणि असं मला वाटतं की म्हणजे मला आनंद वाटतो की ह्या अशा ह्या वातावरणामध्ये आपण एकामेकाच्या संगतीत येऊन एकामेकाचं आपण जे काही एक ऋण असतं एका याचं, त्यामुळेच आपण एकत्र येत असतोय. असं कितीही कोणी असेल तर कोणीही कुठेही जाऊ शकत नाही आहे. पण आपण अशा वेळेला मनात एक इच्छा असून आता आम्ही वाटतच येताना एक माझा अनुभव सांगते. आमच्याबरोबर 2 लहान मुलं आहेत आणि तिथं सांगितलं की एकादशीशिवाय इथं वडाप नसतं. खूपच टेन्शन आलेलं. मी परमेश्वराला म्हटलं, आम्ही तळमळीने तुझ्या दर्शनाला आलोय भगवंता, तूच काय तर कर. पण तेवढं बोलते ना बोलते तोपर्यंत रिक्षावाला स्वतःहून तिथं आम्हाला आणला, आमच्या 2 लहान मुलाला घेऊन आमच्या सगळी घेऊन आम्हाला इथून सोडलं. हे खरोखर अगदी अनुभव घेण्यासारखं आहे. फक्त मनापासून परमेश्वराची तळमळ हवी आहे. तळमळ असेल तिथं परमेश्वर उभा राहत असतोय, असंच मला माझ्या मनापासून सांगावं वाटते. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. मी विठ्ठल मंदिरचे पुजारी दत्तात्रय महादेव वाघवे बोलतो. हे 32 युगे आहे. पंढरपूरच्या अगोदरचं देवस्थान आहे. आधी नंदापूर आणि मग पंढरपूर असा त्याचा इतिहास आहे. आणि हे फार प्राचीन 12व्या शतकातील मंदिर असून ह्याला फार पुराण इतिहास आहे. ही आषाढीला मोठी यात्रा होते, म्हणजे जवळ 5 ते 4-5 लाख दर्शन घेऊन बाहेर जातात तेवढे.
हे
पूजा ही सकाळी नित्यनेमाने पहाटे 4 ते 6 असते, संध्याकाळी 8 वाजता आरती असते. आणि प्रत्येक एकादशीलाही गर्दी असतेच, फुल गर्दी असते. प्रत्येक एकादशीला भजन असतं. बाहेरगावची मंडळी असतात भजनाला, दिवसभर भजन चालू राहतं आणि रात्री 11 वाजेपर्यंत दर्शन चालू असतं.
बरोबर.
सर्वसाधारणपणे 1 लाखाच्या पुढे भाविक येतात. आपल्या इथले जवळजवळ 100% लोक पंढरपूरला जातात.
माझे नाव अनिकेत अनिल पाटील. मी विठ्ठल मंदिरमध्ये गंध बुक्का लावायचं काम करतो भाविकासनी. शिक्षण 11वी झाले. धन्यवाद.
मी संतोष पाटील बोलतो आहे, बंडा. आता आषाढी एकादशीसाठी सर्व मंदिर परिसराची स्वच्छता चालू आहे आणि आम्ही स्वच्छतेचं काम करत आहे. आणि आम्ही आता गेले 5, 6, 6-7 वर्ष झाले हे काम करतो आहे आम्ही. मग आमची 5, 6, 7 जणांची टीम आहे, आमची मुलं आहेत. मग आम्ही ते वर्षाला आमचं हे काम चालूच असते वर्षभर. हे काम करायचं आणि आषाढी झाली की परत आणि स्वच्छता करायची. ही सेवा आमची विनामूल्य चालू आहे.